Hello everyone, welcome to my YouTube channel K M Gurukulam. I hope मी बनवलेले व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील. आज आपण शिकणार आहोत use of could. Could म्हणजे शकले किंवा शकत होता. I could come, मी येऊ शकले किंवा मी येऊ शकलो. त्यानंतर जेव्हा निगेटिव्ह करायचं असेल त्यावेळेला कुडच्या पुढे नॉट लावायचा आहे. I could not come, मी येऊ शकले नाही किंवा मी येऊ शकत नव्हते. कॅनचा पास्ट कुड आहे. कुडपासून निगेटिव्ह प्रश्न कसा तयार करायचा ते पाहूयात. Could not you come, कुडच्या पुढे नॉट लावायचा आहे. त्यानंतर कर्ता. Could not you come, V one, come हे व्ही वन आहे. तू येऊ शकला नाही का? आणि could you come, तू येऊ शकला का? तू येऊ शकला नाही का असं जेव्हा विचारायचं असेल तेव्हा कुडच्या पुढे नॉट लावायचा आहे आणि फक्त तू येऊ शकला का, could you come असा प्रश्न विचारायचा आहे. त्यानंतर डब्ल्यू एच आणि कुड वापरून प्रश्न कसा तयार करायचा ते आपण पाहूयात. Who could come, कोण येऊ शकले? Why couldn't he speak, तो का बोलू शकला नाही? I could wait, मी वाट पाहू शकले. He could wait, तो वाट पाहू शकला. She could wait, ती वाट पाहू शकली. They could wait, ते वाट पाहू शकले. We could wait, आम्ही वाट पाहू शकलो. आणि प्रश्न करायचा असेल तर could you wait, तू वाट पाहू शकला का? Could they wait, ते वाट पाहू शकले का? नेक्स्ट, I could begin, मी सुरुवात करू शकले किंवा मी सुरुवात करू शकत होते. He could begin, तो सुरुवात करू शकला. She could begin, ती सुरुवात करू शकली. They could begin, ते सुरुवात करू शकले. We could begin, आम्ही सुरुवात करू शकलो. You could begin, तू सुरुवात करू शकला किंवा तुम्ही सुरुवात करू शकले. I could learn, मी शिकू शकले. He could learn, तो शिकू शकला. She could learn, ती शिकू शकली. They could learn, ते शिकू शकले. We could learn, आम्ही शिकू शकलो. आणि प्रश्न करायचा असेल तर could you learn, तू शिकू शकला का? Could he learn, तो शिकू शकला का? Could they learn, ते शिकू शकले का? I could operate, me operate करू शकले किंवा मला वापरता येऊ शकले. I could spend, मी खर्च करू शकले. He could spend, तो खर्च करू शकला. She could spend, ती खर्च करू शकली. We could spend, आम्ही खर्च करू शकलो. They could spend, ते खर्च करू शकले. आणि प्रश्न करायचा असेल तर could I spend, मी खर्च करू शकले का? Could we spend, आम्ही खर्च करू शकलो का? Could she spend, ती खर्च करू शकली का? Could he spend, तो खर्च करू शकला का? Could you spend, तू खर्च करू शकला का किंवा तुम्ही खर्च करू शकले का? नेक्स्ट, I could inform, मी कळवू शकले. He could inform, तो कळवू शकला. They could inform, ते कळवू शकले.
Next, I could explain, मी स्पष्ट करू शकले. They could explain, ते स्पष्ट करू शकले. We could explain, आम्ही स्पष्ट करू शकलो. आता आणखी काही क्रियापदांचा वापर करून आपण सेंटेन्स बनवूया. I could call, me call करू शकले. He could call, तो कॉल करू शकला. She could call, ती कॉल करू शकली. They could cancel, ते रद्द करू शकले. We could cancel, आम्ही रद्द करू शकलो. You could cancel, तू रद्द करू शकला. I could demand, मी मागणी करू शकले. He could demand, तो मागणी करू शकला. She could demand, ती मागणी करू शकली. They could combine, ते एकत्र करू शकले. We could combine, आम्ही एकत्र करू शकलो. You could combine, आम्ही एकत्र करू शकलो. You could combine, तुम्ही एकत्र करू शकले. टेक, I could take, मी घेऊ शकले किंवा मी घेऊ शकत होते. He could take, तो घेऊ शकला. You could take, तू घेऊ शकली किंवा तू घेऊ शकला. They could take, ते घेऊ शकले. We could take, आम्ही घेऊ शकलो. आणि प्रश्न, could we take, आम्ही घेऊ शकलो का? Could they take, ते घेऊ शकले का? तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुडपासून सेंटेन्सेस कसे बनवायचे ते पाहिले. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.